मंत्री ashish shelar सध्या बोलतायत.
झाला पाहिजे, तातडीने अटक होऊन दंडितही झाला पाहिजे आणि अशा प्रकारचं नीच कृत्य करणाऱ्याला पोलिसांनी तातडीने कारवाई केली पाहिजे. मी स्वतः आयुक्तांशी या विषयात बोललो आहे आणि त्या कारवाईचा आश्वासन मला आयुक्तांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे.
दोन प्रश्न ठाकरे गटाकडून उपस्थित केले जात आहेत. पहिला म्हणजे या ठिकाणी असलेल्या सीसीटीव्हीचा अँगल वेगळ्या दिशेने होता. दुसरीकडे उद्धव ठाकरे तर स्वतः भेट दिल्यावरती बोलतायत की बिहारमध्ये ज्या प्रकारे मोदीजींच्या आईचा अपमान केल्यानंतर पेटवण्याचा अयशस्वी प्रयत्न झाला, तसाच कोणतरी Maharashtra पेटवण्याचा प्रयत्न करतो.
मला वाटतं पोलीस आपलं काम करतायत, पोलिसांनी काम करावं, पोलिसांनी चोख काम केलं पाहिजे याची खबरदारी शासन म्हणून आमची आहे, ती आम्ही घेऊ. गृह खातं त्यामध्ये लक्ष देत आहे. आज तरी मला असं वाटतं या मातेपुरीला, समाजकंटकाला अटक होणं आणि कारवाई होणं जास्त महत्त्वाचं आहे. यावर आज राजकीय विधान काही करणं मला तरी संयुक्तिक वाटत नाही आहे.
मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी एक व्यंगचित्र काढलं आहे आणि पहलगाम हल्ला आणि भारत पाकिस्तान मॅचचा संदर्भ देत त्यांनी टीका केलेली आहे. काय बा जय शाह अमित.
jay shah आणि अमित शाह यांचं व्यंगचित्र आहे त्यामध्ये आणि पहलगाममधील मृतांना jay shah आपण जिंकलोय असा संदेश देत आहेत.
व्यंगचित्रकार आपली कला कशी दाखवू शकतो? मी तर सांस्कृतिक कार्यमंत्री आहे, प्रत्येक कलेचा आदर केला पाहिजे ही माझी भावना आहे. पण त्या कलेमध्ये राजकारणच असेल तर त्याला राजकीय उत्तर द्यावं लागेल आणि मग राजकारणच करायचं असेल तर मग स्वतः raj thackeray यांना माझी विनंती आहे, ज्या वेळेला हा पहलगामवरचा हीन दुर्दैवी हल्ला झाल्यानंतर operation sindoorमध्ये भारताने भूमिका घेतली, सेनेने भूमिका घेतली, त्यानंतर त्यांची प्रेस कॉन्फरन्स त्यांनी काढून पाहावी आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ते काय बोलले हे मी सांगायची गरज नाही. जेव्हा सेना, सरकार आणि शूर सैनिक यांनी याचा निर्णय घेतला आणि देशाला आवाहन केलं की आता आपण एका वेगळ्या परिस्थितीमध्ये, युद्ध सदृश किंवा युद्ध परिस्थितीमध्ये लागलं तर जाऊ, या मनस्थितीत त्या आपल्या निष्पाप मृत्युमुखी बलिदान दिलेल्या नागरिकांचा हत्येचा बदला घेण्याची भूमिका जेव्हा सरकारने आणि सेनेने घेतली त्यावेळेला राज ठाकरेजी तुमचं विधान काय होतं काढून बघा, त्यावर व्यंगचित्र केलं तर चालेल का? आणि म्हणून राजकारणच करायचं असेल तर हेही स्पष्ट सांगितलं पाहिजे, operation sindoorला सगळ्यांनी विरोध केला, राजकीय भूमिका मांडल्या, संसदेत मांडल्या, पण आपल्या सेनेने जे उत्तर दिलं ते अतुलनीय आहे, बेजोड आहे. आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त केले. आज तर आपण त्या ठिकाणी बातम्या आलेल्या पाहिल्या आहेत, आंतरराष्ट्रीय आतंकवादी त्याच्या परिवाराच्या चिथड्या उडाल्या याबद्दल शोक मनवतोय आणि दुसऱ्या बाजूला या पद्धतीचं गलिच्छ राजकारण काही मंडळी करतायत, देश हे पाहतोय. आणि त्यामुळे सेनेचा पराक्रम, आपल्या कूटनीतीचा विजय आणि बरोबरीने त्या आतंकवाद्यांना शोधून त्यांना यमसदनास पाठवणं या सगळ्या भूमिका समस्त देशवासियांसमोर स्पष्ट आहेत. सेनेवर देशवासियांचा अभिमान आहे. आणि पुन्हा एकदा सांगायचं झालं तर jay shah नावाची भीती या सगळ्या लोकांना वाटते की हा माझा प्रश्न आहे. आणि jay shah यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं नाव cricket जगतामध्ये स्वकर्तृत्वावर त्या ठिकाणी उंचावलंय, देशहिताचं काम केलंय आणि म्हणून त्यांची तुलना आणि त्यांच्याबद्दल बोलणं हे अयोग्य आणि ज्या पद्धतीने बोललंय ते निषेधार्ह आहे.
सर, मध्यंतरी मारकडवाडी संदर्भामध्ये अनेक वेगवेगळी विधानं केली गेली, अपप्रचार केला गेला. मारकडवाडीच्या सरपंचांनी आता प्रेस घेऊन सांगितलं की sharad pawar आंची टीम मारकडवाडीमध्ये आली आणि त्यांनी आम्हाला काय बोलायचं नेमकं सांगितलं. हा जो प्रचार झाला मध्यंतरी ओढ प्रकरणामध्ये, तर हा प्रचार हा सगळा फेक नरेटिव्हचा भाग होता.
संपूर्ण माहिती मला घ्यायला लागेल, पण जे तुम्ही सांगताय त्यावर मी एवढंच म्हणेन की नरेटिव्ह, fake narrative, खोटं बोल पण रेटून बोल, कुठूनही व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण कर, या पद्धतीचं कार्य काही मंडळी करतायत ते आता हळूहळू उघडी होत आहेत.
बाळा नांदगावकरांनी सकाळी टीका केलेली आहे. भाजप काल भाषणात मुख्यमंत्री म्हणाले की mahayuti चा महापौर होणार. यावर baala nandgaonkar म्हणाले की मराठी जनता काय ते उत्तर देईल, मात्र तुम्हाला तुमच्या मेळाव्यासाठी मुंबईभर बॅनर का लावावे लागले?
मग तुम्हाला तुमच्या मेळाव्याला टीजर आणि ट्रेलर का काढायला लागले हे उत्तर देऊ शकतात का? मुंबई आमची म्हणतात, दोघं एकत्र येतात, चार बाराती एकत्र येतात आणि एक डोम भरायला एवढं टीजर आणि ट्रेलर करता. इथे तर देवेंद्रजींनी एक टिचकी मारली तर एवढी लोक आली आहेत. आणि त्यामुळे आमची भीती या सगळ्यांबद्दल त्या ठिकाणी त्यांच्या वक्तव्यातून स्पष्ट दिसते.
तुम्ही सत्तेत आलात म्हणून तुम्हाला विसर पडलाय असं ते म्हणतात नांदगावकर. कालपर्यंत तुम्ही आमच्याच अंगात अंगात खेळत होता.
कोण कोणाबद्दल हे बोलताय? baala nandgaonkar यांना मी समर्थन जाहीर केलं बीजेपीचं, त्यांनी आम्हाला शहाणपणा शिकवू नये. ही निवडणूक पण माझ्या आमच्या भाजपच्या जीवावर ते लढले आहेत.
रोहित पवार यांनी काल मुख्यमंत्र्यांनी ज्या प्रकारे सांगितलं की mahayuti चाच महापौर आहे तो मुंबई महापालिकेत बसेल, रोहित पवार बोलतात की evm आणि निवडणूक यंत्रणा हाताशी असल्यामुळे तुम्ही हा नेक्स्ट लेवलचा कॉन्फिडन्स दाखवताय.
मग बीएसटीच्या पतपेढीच्या निवडणुकीत evm होती का बॅलेट होता? तिथे भोपळा कसा मिळाला?
आणि यानंतर उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा.